नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रायगड जिल्ह्यातील नागोठणे शहर बनतोय चोरांचा अड्डा. सलग दोन दिवसात सात घरफोड्या. दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी नागोठणे मोहल्ला येथे पाच घरफोडीचे ताजे उदाहरण असताना दुसऱ्या दिवशी चोरट्यांनी रमाईनगर येथील श्री विजय धर्मा शिर्के आणि सचिन नारायण गायकवाड यांच्या घरी घरफोडीची घटना झाली. सर्वसामान्य माणूस हा मोलमजुरी करून आपल्या पोटाला चिमटा काढून मुलांच्या भविष्यासाठी पैशांची, दागदागिन्यांची जमवाजमव करीत असतो. संबंधित कुटुंबांचे या घरफोडीत खूपच मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा आता कशा प्रकारे तपास मोहीम चालवतात यावर नागरिकांचे लक्ष आहे. लागोपाठ दोन दिवस सलग झालेल्या घरफोडीमुळे चिंतेचे वातावरण झालेले आहे. यामध्ये नागरिकांच्या जीवालाही धोका संभवू शकतो. चोरांच्या हातात काय शस्त्र असेल हे कोणास माहिती नसते. नागोठणे शहरानजीक असलेल्या रिलायन्स कंपनीच्या नवीन प्रोजेक्टसाठी बाहेरून आलेले कामगारांचे लोंढेंच्या लोंढे गावात येत असताना दिसून येत आहेत आणि बाहेरून येणारे फेरीवाले, वाढती भंगाराची दुकाने या सर्व गोष्टी यामागील कारण असू शकेल का, अशी शंकेची पाल काही जणांच्या मनात येत आहे. परिणामी संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून संबंधित प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करून चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी समाजातील सर्व स्तरातून होत आहे. गावाच्या प्रत्येक एंट्री पॉईंटवर सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, परंतु ते नादुरुस्त अवस्थेत आहेत. अजून कुठेही अशी घरफोडी होऊ नये म्हणून संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. शहरात असलेल्या सर्व नवीन परप्रांतीय कामगार आणि भंगारवाले या सर्वांची कागदपत्रासह नोंद ग्रामपंचायतीने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी असे मत जाणकार व्यक्त करीत आहेत. नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच पोलीस यंत्रणा चोरांना पकडण्यात यशस्वी होईल असे वर्तवण्यात येत आहे. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. रोहा तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.